तर यंदा कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महापालिका निवडणूक जिंकायचीच असा चंग भाजपनं बांधलाय आणि त्याच पार्श्वभूमीवरती भाजपनं अंतर्गत सर्वे केल्याची माहिती समोर आली आहे. या अंतर्गत सर्वेमध्ये भाजपला 100हून अधिक जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. मात्र भाजपच्या या सर्वेमुळे एकनाथ शिंदेसह उद्धव ठाकरे यांचं टेन्शन वाढलंय. बघूया.
महाराष्ट्रानंतर बिहारची निवडणूक जिंकल्यानंतर भाजपचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढलाय. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है असा नारा देत रणशिंग फुंकले. त्याच पार्श्वभूमीवर भाजपनं मुंबई महापालिकेसाठी अंतर्गत सर्वे करत कौल जाणून घेतला. मुंबई महापालिकेत भाजपा 100हून अधिक जागा जिंकत मुसंडी मारणार असल्याचं समोर आलंय. भाजपकडून नव्या फॉर्म्युलानुसार पालिकेची रणनीती. भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात 100हून अधिक जागा. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या माजी नगरसेवकांच्या जागाही भाजपकडे जाणार. ठाकरेंच्या शिवसेनेच्या 38 माजी नगरसेवकांपैकी 16 जागा भाजपकडे जाणार. काँग्रेसच्या 38 माजी नगरसेवकांपैकी 8 जागाही भाजपकडे जाणार. भाजप आपल्या 82 जागा राखणार असल्याचं सर्वेक्षणात स्पष्ट. 82 जागांसह ठाकरेंच्या 16 आणि काँग्रेसच्या 8 अशा मिळून 106चा आकडा गाठणार. स्वबळावर भाजपला सत्ता राखण्यास अपयश. मुंबई पालिकेसाठी भाजपला शिंदेंच्या शिवसेनेची गरज लागणार.
विविध प्रकारचे फीडबॅक हे पक्षाकडे येत असतात आणि विविध प्रकारच्या फीडबॅकच्या आधारावरती महायुतीला 150 पेक्षा जास्त जागा मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्राप्त होतील अशा प्रकारचा फीडबॅक हा या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेला आहे.
सत्ता बत्ता हातात केंद्र सगळे असले की त्या सर्वेला कसं वाकून घ्यायचं आणि वाकून नंतर त्यांना बरोबर लाईनीत कसं आणायचं हे त्यांना बरोबर कळलेलं आहे.
सर्वेनुसार मुंबई महापालिकेत भाजपला 100हून अधिक जागा मिळत असल्यानं शिंदेंच्या शिवसेनेचं टेन्शन वाढलंय. कारण सर्वेचा अंदाज बघता भाजपा सुमारे 227 पैकी 150 जागा लढवणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं शिंदेंच्या शिवसेनेच्या पदरात 70 ते 80 जागा पडू शकतात. परिणामी 100हून अधिक जागा लढवण्याचा हट्ट एकनाथ शिंदेंना सोडावा लागणार आहे. 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत एकसंध शिवसेनेचा 84 जागांवर विजय. मनसेचे 6 माजी नगरसेवक, 3 अपक्ष माजी नगरसेवक शिवसेनेसोबत आले. काही निवडून येणाऱ्या जागा सुद्धा एकनाथ शिंदेंना हव्या आहेत. त्यामुळे शिवसेनेचा 100हून अधिक जागांवर दावा. मुंबई महानगरपालिकेत 50-50 जागा वाटपाचा फॉर्म्युला असावा असा शिवसेनेचा आग्रह.
निवडणूक आणखी तर डिक्लेअर होऊ द्या, वातावरण पाहू द्या.
प्रत्येक वेळेला ह्या सगळ्या सर्वेचा अंदाज घेणं चुकीचं असतं. लोकांचा जन्म जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हे सर्वे प्राथमिक पूर्व म्हणजे पहिल्या याच्या स्टेपचे असतात. निवडणूक जसं मध्यावर येईल त्या टायमाला खऱ्या अर्थाने झालेले सर्वे हे कोण विजयी होणार हे ठरवते.
ते मुंबईकर सुज्ञ आहेत आणि मुंबईकर या संदर्भामध्ये जे आहे ते निर्णय घेण्यासंदर्भामध्ये मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे मुंबईकर जे वोट करतील ना ते मुंबईच्या विकासासाठी वोट करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यांचं राजकारण हे नेहमी धर्मावर आधारित राजकारण असतं. आता पण त्यांचे जर तुम्ही मुद्दे विकास, कारण ते भ्रष्टाचाराबद्दल बोलू शकत नाही, कारण ते स्वतः सत्तेमध्ये आहेत.
मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वीच्या सर्वेमुळे भाजपमध्ये अंतर्गत गोटात आनंदाचं उधाण आलंय. मात्र या सर्वेचा सर्वात जास्त धक्का बसला आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. अर्थात शिंदेंच्या शिवसेनेची गरज भाजपला मुंबई महापालिकेत लागणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे जागा वाटपाच्या चर्चेत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत बाजी कोण मारणार हे बघणं महत्त्वाचं असेल. सुशांत सावंत, Pudhari News, Mumbai.